नमस्कार. युवा मित्र आणि tata autocomps यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनींसाठी ही happy period room आम्हाला दिलेली आहे. तर या रूममध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. त्यांनी सुरुवातीलाच येऊन पहिले जवळजवळ वर्षभर आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या दरम्यान काय काय आपण सुरक्षितता ठेवायची, स्वच्छता ठेवायची याचं त्यांनी मार्गदर्शन केलं मुलींना. आणि त्याचबरोबर मासिक पाळीचं पूर्ण त्यांनी जी काही माहिती ती त्या काळात करायची, आसनं आणि त्या पद्धतीचे बॅनर्स मुलींच्या माहितीसाठी विद्यालयाला देण्यात आलेले आहेत. मासिक पाळीच्या दरम्यान कोणता आहार विद्यार्थिनींनी घ्यायचा, या सर्व मासिक पाळीच्या बाबतीत मुलींच्या असणाऱ्या शंका, त्यांचे प्रश्न त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या सेशन्समधून मुलींना समजून सांगितले आणि मुलींना त्यांनी सगळ्या प्रकारची माहिती देऊन त्यांचं शंका निरसन केलं. त्याचबरोबर त्यांनी हे वेंडिंग मशीन शाळेला दिलेलं आहे, ज्यामध्ये इथं पाच रुपयाचा कॉईन टाकल्यानंतर विद्यार्थिनींना लगेच पॅड उपलब्ध होईल. म्हणजे तुम्ही जर शाळेचा परिसर पाहिला तर इथं जवळपास कुठेही मेडिकल स्टोअर किंवा कोणत्याही पद्ध प्रकारचं दुकान नाही आहे. मग अशा वेळेस अचानक जर एखाद्या विद्यार्थिनीला पॅडची गरज असेल तर तिने काय करायचं, तर हे अतिशय छान असं साधन आहे ज्याच्यामुळं ऐनवेळी येणाऱ्या प्रश्नाला मुलींना सामोरं जाता येईल. आमच्या विद्यालयात ज्या विद्यार्थिनी येतात त्या जवळजवळ पाच ते सहा किलोमीटर लांबून काही विद्यार्थिनी येतात ते आणि त्या विद्यार्थिनी विद्यालयात आल्यानंतर समजा जर त्यांना मासिक पाळी आली तर आमच्या पुढं पण प्रश्न निर्माण होतो की त्यांना आता काय द्यायचं. आणि समजा काहींचं पोट दुखतं, काहींना त्रास होतो, मग अशा वेळेस त्यांना सोय नव्हती, जी सोय त्यांनी इथं उपलब्ध करून दिली, ज्यामध्ये त्यांनी एक गरम पाण्याची पिशवी आहे, त्यांना झोपण्यासाठी बेडची सोय करून दिली. थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर त्या पुन्हा अभ्यासाला सुरुवात करतील, जेणेकरून त्यांची शाळा पण बुडणार नाही, अभ्यास बुडणार नाही आणि त्याच्यामुळं शिक्षकांचा पण ताण खूप बऱ्यापैकी कमी झालेला आहे. त्याचबरोबर त्यांनी विद्यार्थिनींसाठी इतकं सुसज्ज छान असं वॉशरूमची सोय केलेली आहे, ज्यामध्ये पाण्याची पण व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे. मुलींना जर काही त्रास होत असेल तर त्यांना फर्स्ट एड किट, त्याचबरोबर शेकण्यासाठी पिशवी, गरम पाण्याची किटली ह्या विविध गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तो ठेवण्यासाठी टेबल दिलेला आहे. म्हणजे इतका मुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने त्यांनी इतका बारीक विचार करून शाळेला ह्या विविध वस्तू उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद.